नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी गावरान पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं शेवग्या शेंगा बनवण्यासाठी मी इथे 2 ते 3 शेंगा बारीक चिरून अशा त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी एक मोठा आकाराचा कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे. 1 चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे 10 ते 12 पाकळ्या, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत आणि खोबरं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती तवा ठेवून तवा पण आपला चांगला तापलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा इतकं तेल टाकून आपल्याला सगळ्यात अगोदर खोबरं असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे हे वाटण बनवायचं आहे. आता खोबरं आपण छान लाल रंगावर परतून घेऊ. आता आपलं खोबरं लाल रंगावर परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता जे अर्धा इंच आलं घेतलं ना ते पण आपल्याला त्यामध्ये टाकून मस्त परतून घ्यायचं आहे. असं आलं परतल्याने ना एकदम आपल्या भाजीला टेस्ट छान येते. आता खोबरं पण आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपलं खोबरं तव्यामधनं काढून घेतलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये आणि त्याच तव्यामध्ये मी एक उभा मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, उभे काप करून तो तव्यामध्ये टाकून आपल्याला असा लाल होईपर्यंत चांगला करपून होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. असा एकसारखा हलवत. त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा घालून केलेली शेवग्याच्या शेंगाची भाजी ना नॉनव्हेजपेक्षाही भारी बनते. तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा. ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत एकदम चुरून खायला सुद्धा भारी लागते. आता आपला कांदा छान लाल परतून झालेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला हे जे आपण लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरचे देठ घेतलेत ना ते त्या कांद्यामध्ये टाकून चांगले मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे लसणाचा आहे ना जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि कढीपत्ता पण छान परतला जातो. आणि कढीपत्ता असा वाटल्यामध्ये घातल्यामुळे ना मुलं कढीपत्ता भाजीमधून निवडून टाकत नाही, कढीपत्ता आपल्या पोटामध्ये जातो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे बहुत अनेक कढीपत्त्याचे गुणधर्म आहेत.
त्यामुळे तुम्ही पण नक्की असा कढीपत्ता वाटणामध्ये आवर्जून घालत जा. आता आपले कोथिंबीरचे देठ कढीपत्ता पण छान प्रकारे परतून झालेले आहेत. त्यामध्येच आता मी एक चमचा घेतलेलं जे तीळ आहे ना ते टाकून 1-2 मिनटं भाजून घेणार आहे. असं वाटणामध्ये तीळ टाकून केलेलं वाटण आहे ना एकदम भारी बनतं आणि याची रस्सा भाजी ना एकदम छान होते. आता आपलं हे कांद्याचं पूर्णपणे वाटण परतून झालेलं आहे. आता हे पण आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता कांदा आणि खोबरं आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि कांदा लसूण यांचं सगळं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं तेल आहे ना छान तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे कांद्याचं वाटण आणि खोबरं टाकून छान परतून घ्यायचं आहे. आता खोबरं आपण अगोदरच भाजले, त्यामुळे जास्त आपल्याला करपून द्यायचं नाही, फक्त असं एकसारखं हलवत कांदा थोडासा परतून घ्यायचा. हे वाटण आपण अगोदरच सगळं परतलेलं आहे. आता त्यामध्ये लगेच मी अर्धा चमचा हळद, काळा घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेणार आहे. मसाला हळद छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता आपला मसाला जळू नये म्हणून त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. असं केल्याने ना आपला मसाला गरम पाणी टाकल्यामुळे जळत नाही आणि आपल्या भाजीला एकदम तरी पण खूप छान येते आणि फोडणी छान बसते. आता असाच आपल्याला हा मसाला 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपल्या मसाल्याला ना एकदम असं छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये ना मी धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून मिक्स करून घेते.
अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून पहा. ही भाजी ना नॉनव्हेजपेक्षाही भारी बनते. आता त्यामध्ये मी 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण वाटलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घ्या. मी ही भाजी 4 लोकांसाठी बनवत आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या भाजीला आपल्याला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा आता आपल्या भाजीला गरम पाणी वापरल्यामुळे किती छान तवंग आलेला आहे तरीचा आणि आपली भाजी पण खूप स्वादिष्ट बनते गरम पाणी वापरल्यामुळे. आता ह्या भाजीला आपल्याला असंच उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर कमी गॅसवरती एक 10 मिनटं शिजून द्यायची आहे. हे पहा आता मी झाकण ठेवून आपल्या शेंगा आहेत ना 10 मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेतलेल्या आहेत. पहा आपल्या शेंगाला किती मस्त तरी आलेली आहे आणि आपली भाजीची कन्सिस्टन्सी बघा कशी आहे, एकदम अशी लय घट्ट आणि नाही आणि पातळ पण नाही, एकदम मस्त भाजी झालेली आहे. आता आपण शेंगा शिजल्या का त्या पाहू. हे पहा आपल्या शेंगा पण एकदम मस्त शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता शेवग्याच्या शेंगामध्ये ना कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणामध्ये असतं. शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यामुळे ना आपली रोग प्रतिकारक शक्ती पण वाढायला मदत होते. त्यामुळे तुम्ही पण शेवग्याच्या शेंगांचा आहारामध्ये नक्की समावेश करत जावा. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन पण असतं. आता ह्या शेंगा आपल्या खाण्यासाठी भाजी शेवग्याच्या शेंगाची तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा आता आपली शेवग्याच्या शेंगाची झणझणीत रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी मी ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहे. तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. आवडत असल्यास भातासोबत देखील खाऊ शकता. चला तर मग माझ्या शेवग्याच्या शेंगाच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.